दिला नाही ना कोणी?
एक साथ खड़े होंगे, खड़े हो जाओ. परेड सावधान, परेड विश्राम मत.
विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज भारतीय गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे. या गणराज्याशी एकनिष्ठ राहील. जय हिंद.
वेद मंत्राहून वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम. शस्त्र वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र जाणी आचरिला झुंझुनी. निर्मिला हा मंत्र जाणी आचरिला झुंझुनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम. गीत वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम. वंदे वंदे मातरम.
या ठिकाणी इयत्ता 8वीची विद्यार्थिनी एक देशभर गीत सादर करणार आहे डान्सच्या रूपाने.
कोणाच तरी समोरशी मस्त शॉट असतं.
यानंतर या ठिकाणी आपली आठवीची विद्यार्थिनी मुग्धा भास्कर म्हात्रे.
आपल्या झेंड्याला सल्यूट केलं, सलाम केलं, पण आपल्याला कधी आठवण आली का त्या सावरकरांची? आपल्याला आठवण आली का लोकमान्य टिळकांची? आपल्याला आठवण आली का महात्मा गांधी? अरे जरा आठवण करा त्या महात्मा गांधींची, अरे जरा आठवण करा त्या लोकमान्य टिळकांची, आठवण करा त्या सावरकरांची. आम्ही स्टेटसला काय ठेवतो? हर घर तिरंगा लगाएंगे. आणि हाच माणूस 9ला उठून झोपून बसतो. अरे 26 जानेवारी आपल्याला काय झोपण्यासाठी दिली असते का सुट्टी? का तर आपल्याला झेंडा आपण स्वराज्य म्हणतो. माझा हम हमारे जान के दुश्मन को जान कहते हैं, हम हमारे जान के दुश्मन को हम जान कहते हैं, मोहब्बत के इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. धन्यवाद.
यानंतर
त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे आज हा देश अखंड राहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. आज सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिवस. आपणा भारतीयांमध्ये तर सर्वात आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक अशा थोर महापुरुषांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त होण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. ये अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो भी इस भारत के लिए. मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज सुनाएगी, भारत माता की, भारत माता की, वंदे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईड साईड.
या ठिकाणी आपल्या इयत्ता 10वीमध्ये रेकॉर्ड ब्रेक असं रेकॉर्ड केलेली जी विद्यार्थिनी आहे अक्षरा, या ठिकाणी समीर गोपीनाथ कोळी यांनी एक छोटंसं बक्षीस आणलेलं आहे. या ठिकाणी जर कुठे असेल विद्यार्थी तरी यायचं आहे. याचं वितरण शाळा समिती सदस्य प्रकाश शिवकर साहेब या ठिकाणी करणार आहेत. समीर कोळी यांच्याकडनं आलेल्या छोटीशी वस्तू नाही सर. या ठिकाणी लॅपटॉप हे तिला प्रेझेंट दिलेलं आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या मारायच्या आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शाळा समिती सदस्य, शाळा समिती अध्यक्ष वीणा कोळी, शाळा समिती सदस्य प्रकाशजी शिवकर, डॉक्टर देवीदास शिवकर, त्याचबरोबर आशिष घरत सर, त्याचबरोबर आजच्या ध्वजारोहणाचे मानकरी वामन नामदेव माळी, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत केलवणेचे सरपंच गुरुराज ठाकूर साहेब, उपसरपंच विश्वास शिवकर, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य.
लय याच्या नवसात असायलाच पाहिजेस, नसलास तर कसं झालं? हा.
चेक करते तरी नाही.
बस. हा. बस. घे. राहू दे, पुढं पुढं नको.
भारत माता.
असं. अजून कोणते तरी गाडी चालवला. निखिल सरांना सांगायला पाहिजे होता गाडी घ्या म्हणून. चला चला. हा अंकल, जर तिकडे चालला असला तर चल बरं. अंकल तिकडे चाललास मग चल बरं. <laughs>
हे बघ, व्हिडिओ करायला ना घेतलाय.
बघ, फोकसच केला.
जावाचा काय शाळेचा गेट
नाही थांब, यांना घेतली नाही तर ते बोलते पोरीनं जास्त घेतलाय.
मग शाळेचा गेट जवळ गेलो तर गेटचा असेल तर आत येताना शॉट घे, तो भारी होतो.
आता अरे थांब, कांबळेला येऊ दे, कांबळेला येऊ दे, कांबळे आपल्या कांबळ्याचा याला येऊ दे, याला येऊ दे, गांगुर्डेला, गांगुर्डेला येऊ दे, गांगुर्डेला, गांगुर्डेला येऊ दे.
पोरा दिसत नाही. अरे अरे पोरा दिसतच नाही.
तर आता बोललो आम्ही डायरेक्ट बोललो शाळेत चाललो.
जायचं.
बस आता पोरं येतील तो घे डायरेक्ट.
मॅडमचा.
मॅडमांचा, हा भूमिका मॅडमांचा आहे ना. टॉप कर मोबाईल तापला.
यांना घेते नाही तर सांगतील की पोरींच्या व्हिडिओ घेतल्यावर आमच्या नाही बरोबर.